ही झुंबड जरा पहा.
ही माणुसकी का तुमची? मरायला लागलो आम्ही इकडं.
हा संताप जरा पहा. आपण कोरोनाला आळा घालतोय की कोरोनाला वाढवतोय? ही दृश्य आहेत अहमदनगर जिल्ह्यातील corona लसीकरण केंद्रावरील. कोरोनाला आळा घालण्यासाठी आरोग्य विभागाकडून 18 ते 45 वयोगटातील नागरिकांसाठी लसीकरण मोहीम हाती घेण्यात आली आहे. मात्र लसीचा तुटवडा, आरोग्य यंत्रणेवरील ताण आणि नियोजनशून्य कारभारामुळे जिल्ह्यातील लसीकरण केंद्रावरती अशी गर्दी होताना पाहायला मिळते आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे नागरिकांसाठी कोव्हॅक्सिनचा पहिला डोस देणार असल्याचं सांगण्यात आलं. ज्यांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे अशा व्यक्तींनी सकाळी 8 वाजता टोकन घ्यावं अशी सूचना देखील देण्यात आली. मात्र राज्यात लसींचा तुटवडा आहे हे लक्षात घेऊन नागरिकांनी लसीकरण केंद्रावरती पहाटे 5 वाजल्यापासूनच गर्दी केली आणि एकच गोंधळ उडाला. एकीकडे कोरोनाला रोखण्यासाठी प्रशासनाकडून गर्दी टाळण्याच्या सूचना केल्या जात असतानाच अशा पद्धतीनं लसीकरण केंद्रावरच मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. तर या केंद्रावरती आरोग्य कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की झाल्याचा गंभीर प्रकार देखील समोर आलाय.
हा? मार खाता खाता वाचलेलो मी इथं. पाणी पिऊ देत नाही तुम्ही लोक आम्हाला. हा? आणि आता टोकन आल्यानंतर त्याला लस मिळेल. ज्याचं नाव आलं नाही त्यांनी सरळ घरी जायचंय. अजिबात डोकं लावायचं नाही, का बरं नाव आलं नाही काय, तो भाग आमचा नाही. रजिस्ट्रेशन तुम्ही केलेलं आहे, तुमचं नाव आलं इथं तर लस अलर्ट होईल, नाही तर होणार नाही. परत तुम्हाला विनंती आहे माझी.
आरोग्य यंत्रणेवरती मागील काही दिवसांपासून प्रचंड ताण आहे, त्यामुळे नागरिकांनी देखील त्यांना सहकार्य करण्याची गरज आहे. मात्र त्याचबरोबर प्रशासनानं देखील लसीकरणामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी नियोजन करणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून इथं येऊन लाईनला लावलंय. 3-2.5 3-3 हजार लोकांच्या गर्दीत आम्ही उभं राहून नंबर लावला, टोकन घेतलं. टोकन घेतल्यानंतर हे लोक सांगतात रजिस्ट्रेशन. काल जो मेसेज यांनी पाठवला होता सर्वत्र, तेथे त्याच्यात म्हटलं होतं की 300 लस अवेलेबल आहे आणि ज्यांनी कोणी रजिस्ट्रेशन केलंय त्यांना सगळ्यांना मिळेल. आता ह्यांना समजायला पाहिजे, रजिस्ट्रेशन आणि अपॉइंटमेंट ह्याच्यातला फरक प्रशासनाला समजायला पाहिजे. त्यांनी रजिस्ट्रेशन लिहिलं, आम्ही सकाळपासून लाईन लावली, आम्हाला अजून लस मिळाली नाही. आता जेव्हा आम्ही टोकन घेऊन देतोय त्यांच्याकडे, ते म्हणतात तुमची अपॉइंटमेंट नाही, तुम्हाला लस मिळणार.
केलेलं की अपॉइंटमेंट शेड्यूल झाली की त्यांनी फक्त मेन्शन केलं की तुम्हाला मेसेज येणं गरजेचं आहे. आता ते सांगतात की तुम्हाला अपॉइंटमेंट शेड्यूल झालेला मेसेज येणं गरजेचं आहे, की जो 9 ते 11 मध्ये आहे. तर हे चुकीचं आहे त्यांनी करणं. माझं म्हणणं तरी आता की त्यांनी ह्या लोकांना लस द्यावी आणि बाकीच्यांचं उद्या बघून घ्यावं म्हणून.
झिरो आहे. जर तुम्ही आज डिक्लेअर करताय की 8 वाजता तुम्हाला व्हॅक्सिनेशनला यायचंय, तर तुम्ही कालच तयारी केली पाहिजे होती. किंबहुना तुम्ही सकाळी तरी 7 वाजता येऊन कोण ना कोण कर्मचारी येऊन गाईड करायला पाहिजे होतं. नंतर त्यानंतर म्हणताय की ज्याचं शेड्यूल आहे त्यालाच भेटणार आहे. मग तुम्ही बोर्डवर तसं मेन्शन करायला पाहिजे होतं. मग भरपूर वेळ.
दरम्यान प्रशासनाकडून संरक्षण मिळाल्याशिवाय लसीकरण न करण्याची भूमिका कोपरगावातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी घेतली होती. तर तिकडे राहुरी तालुक्यातील ताहराबाद आरोग्य केंद्रावर स्थानिक नागरिकांना लसीकरणासाठी प्राधान्य देण्याची मागणी करत स्थानिकांनी आरोग्य कर्मचाऱ्यांसोबत वाद घातला. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यामध्ये लसीकरण सुरळीत व्हावे यासाठी प्रशासनानं नियोजन करणं गरजेचं बनलं आहे. Bureau report, Navmaharashtra news, Ahmednagar.